आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लातूर परिसरात घोड्यांमध्ये ग्लँडर आजाराचा प्रादुर्भाव दिसतोय. घोडे, गाढव आणि खेचरे यांसारख्या खुरट्या प्राण्यांना होणारा एक अत्यंत संसर्गजन्य आणि प्राणघातक आजार आहे. हा आजार बर्कहोल्डेरिया मालेई या ग्राम निगेटिव्ह जीवाणूंमुळे होतो. हा आजार केवळ प्राण्यांपुरता मर्यादित नसून तो माणसांनाही होऊ शकतो, म्हणून याला झुनोटिक आजार म्हणतात. भारतात ग्लँडर हा 1899 पासून नोंदणीकृत आजार आहे. याच्या नियंत्रणासाठी भारत सरकारने कठोर नियम आणि मार्गदर्शक तत्व लागू केली आहेत. आता प्राण्यांमध्ये हा आजार झाला तर कोणती लक्षणं दिसतात ते पाहूयात. हा आजार प्राण्यांचे नाक, फुफ्फुसे आणि त्वचा यांना प्रभावित करतो. आजार प्रामुख्याने 3 प्रकारांमध्ये दिसून येतो. नाकाशी संबंधित प्रकार, नाकातून पिवळसर हिरव्या रंगाचा किंवा रक्तमिश्रित स्राव येतो. नाकात जखमा किंवा व्रण दिसतो. गळ्याच्या खालील लसिका ग्रंथींना सूज येणं. फुफ्फुसांमध्ये गाठी किंवा फोड तयार होतात. खोकला, श्वास घेण्यास त्रास होतो आणि ताप येतो. त्वचेचा प्रकार, त्वचेवर गाठी, जखमा आणि पू असलेले व्रण दिसतात. विशेषतः पाय आणि ओटीपोटावर लक्षणं दिसतात. आजाराच्या प्रगतीनुसार तीव्र, दीर्घकालीन किंवा सुप्त स्वरूपात लक्षणं दिसतात. आता या आजाराची माणसांमधली लक्षणं काय आहेत ते पाहूयात. माणसांमध्ये ग्लँडर रोगाची लक्षणं अस्पष्ट असतात, ज्यामुळे निदान होणं कठीण होतं. नाक आणि डोळ्यांचा प्रकार, नाकातून स्त्राव, डोळ्यातून पाणी येतं, नाकाची जळजळ होते. त्वचेचा प्रकार, त्वचेवर फोड किंवा जखमा येतात, त्यामध्ये दीर्घकाळ पू होतो. फुफ्फुसांचा प्रकार, खोकला, श्वास घेण्यास त्रास, छातीत दुखणं आणि न्यूमोनिया होतो. प्रसारित स्वरूप, रक्तातून प्रसार होऊन यकृत, प्लीहा आणि फुफ्फुसांमध्ये फोड तयार होतात, ज्यामुळे सेप्टिसिमिया आणि उच्च मृत्यूदर होऊ शकतो. प्राण्यातील आजाराचा प्रसार कसा होतो ते पाहूयात. अन्न आणि पाणी, दूषित अन्न किंवा पाण्याद्वारे जीवाणूंचा प्रसार होतो. बाधित प्राण्यांच्या स्त्राव, लाळ, पू किंवा रक्ताचा संपर्क, दूषित उपकरणे, कपडे किंवा पाण्याची भांडी, मांसाहारी प्राणी जसं की कुत्रे, मांजर बाधित मांस खाल्ल्याने याचा प्रादुर्भाव होतो. माणसामध्ये या आजाराचा प्रसार कसा होतो ते पाहूयात. बाधित प्राण्याच्या ऊती किंवा स्त्राव यांच्या संपर्कातून विशेषतः त्वचेवरील जखमांद्वारे होतो. बाधित धूळ किंवा कण श्वासाद्वारे शरीरात प्रवेश करू शकतात. जीवाणू हाताळताना अपघाती संसर्ग होऊ शकतो. आता या आजाराचं निदान काय आहे ते पाहूयात. कॉम्प्लिमेंट फिक्सेशन टेस्ट, OIE ने मान्यताप्राप्त चाचणी. प्राथमिक स्क्रीनिंगसाठी जीवाणू विलगीकरण, PCR, जीवाणू किंवा त्यांच्या DNAची पुष्टी. शीत साखळीमध्ये त्रिस्तरीय पॅकिंगद्वारे प्रयोगशाळांमध्ये पाठवणं. National Research Centre on Equines आणि केंद्रीय लष्करी पशुवैद्यकीय प्रयोगशाळा येथे आजाराचं अंतिम निदान केलं जातं. आता या आजाराचं नियंत्रण आणि प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते पाहूयात. भारत सरकारने ग्लँडर नियंत्रणासाठी राष्ट्रीय कृती योजना आणि प्राण्यांमधील संक्रामक आणि संसर्गजन्य रोगाचे प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा 2009 लागू केले. यात खालील उपाययोजना समाविष्ट आहेत.
नियमित तपासणी, दरवर्षी 10 ते 20% घोड्यांची रँडम तपासणी करणं, बाधित क्षेत्राच्या 25 किलोमीटर परिसरात अश्वजातीतील प्राण्यांची वाहतूक आणि मेळावे बंद करणं, आजाराचं सकारात्मक निदान झालेल्या प्राण्यांना शास्त्रीय पद्धतीने दयामरण देणं आणि परिसराचं निर्जंतुकीकरण करणं, स्वच्छता, पाणी आणि अन्न व्यवस्थापन आणि वेगळे खाद्य पाण्याचे भांडे वापरणं, आंतरजातीय वाहतुकीसाठी 30 दिवसापूर्वी ग्लॅडर निगेटिव्ह चाचणी प्रमाणपत्र आणि आरोग्य कार्ड बंधनकारक आहे. बाधित प्राण्यांचा नाश केल्यास पशुपालकांना ॲस्कॅड योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळते. स्थानिक आरोग्य अधिकाऱ्यांद्वारे बाधित प्राण्यांशी संपर्कात येणाऱ्या व्यक्तींची तपासणी करणं. आता पशुपालकांनी काय काळजी घ्यावी ते पाहूयात. संदिग्ध प्राण्यांना वेगळं ठेवणं, ग्लॅडरची लक्षणं दाखवणाऱ्या शंका असलेल्या प्राण्यांना त्वरित वेगळं करा. तातडीने नजीकच्या शासकीय पशुवैद्यकांना माहिती द्यावी. गोठा, पाण्याची भांडी आणि खाद्यपात्रे नियमित स्वच्छ करा. 1% सोडियम हायपोक्लोराईट, 70% इथेनॉल किंवा 2% ग्लुटाहार्डिलाइड यांसारख्या निर्जंतुकाचा वापर करावा. प्राणी हाताळताना हात मोजे, मास्क आणि PPE kit वापरावं. नियमितपणे हात स्वच्छ धुवावेत. बाधित आणि निरोगी प्राण्यांसाठी वेगळ्या व्यक्ती नेमाव्यात. पशुवैद्यक शासनाने विहित केलेल्या सूचनेनुसार मृत प्राण्यांना खोल खड्ड्यात पुरावं, शवविच्छेदन टाळावं. स्थानिक पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्कात राहावं. ग्लॅडरच्या लक्षणांबाबत सतर्क राहावं. माणसांनी काय खबरदारी घेतली पाहिजे ते पाहूयात. बाधित प्राण्यांच्या स्त्राव, जखमा किंवा ऊतींना स्पर्श करू नये. हात, कपडे आणि उपकरणे नियमित स्वच्छ करावे. पशुवैद्यक, अश्वगटातील प्राणी हाताळणाऱ्या व्यक्ती आणि प्रयोगशाळा कर्मचारी यांनी विशेष काळजी घ्यावी. बाधित प्राण्यांशी संपर्क आल्यास त्वरित वैद्यकीय तपासणी करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.